नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
राज्यस्तरीय फ्लोरेन्स नाईटिंगल पुरस्कारकर्त्यांनी व्यक्त केल्या भावना. जागतिक परिचारिका दिनानिमित्त परिचारिकांचा सन्मान करण्यात आला. राज्यस्तरीय फ्लोरेन्स नाईटिंगल पुरस्कार वितरण सोहळा राजर्षी शाहू स्मारक भवन या ठिकाणी संपन्न झाला. पुरस्कारकर्त्यांचा सन्मान पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पुरस्कारकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी आशा बावणे, गडचिरोली परिचारिका म्हणाल्या,
1997ला माझी पोस्टिंग अधिपरिचारिका म्हणून मी काम केलं. त्यावेळेस खूप दुर्गम, आमच्याकडे सोयीसुविधा नव्हती, राहण्याला काही क्वार्टर्स नव्हते. एखाद्या अशा शेतामध्ये एक घर मिळालं, तिथं किरायानं राहायचं. पाण्यापावसामध्ये अंधार राहायचा. गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये 1997ला लाईनसुद्धा नव्हती. आम्ही जनरल हॉस्पिटल 7 दिवस, आम्ही 7 ते 10 दिवस मेणबत्त्यावर हॉस्पिटल पण चालवलेलं आहे. अशा परिस्थितीत आम्ही कार्य केलेले आहे.
मी केलेल्या कष्टाचं हे फळ मिळालं आहे. मी अशाच प्रकारे पुढेही काम करेन, अशा भावना आशा बावणे यांनी व्यक्त केल्या. यावेळी रमागिरी बीड परिचारिका म्हणाल्या,
या 32 वर्षाच्या काळात रुग्णाची सेवा करताना, अहोरात्र सेवा करताना मला जो आनंद मिळालेला आहे तेवढा आनंद मला इतर कशातच मिळालेला नाही. आणि नर्सिंग हे सेवेचं व्रत आहे आणि सेवेचं व्रत एकदा स्वीकारलं की पूर्णपणे समर्पण करून ही सेवा केली पाहिजे. आणि ह्यातून जो पेशंटच्या चेहऱ्यावरशी जो आपल्याला आनंद बघायला मिळतो तेवढं समाधान आपल्याला बाकी कशातच बघायला मिळत नाही. आणि हा वेगळा व्यवसाय आहे, हे केडर आहे आणि ज्याच्या पायावरती किंवा ज्याच्या हा संपूर्ण रुग्णालयाचा पाठीचा कणाच असतो. आणि नर्सिंग केडर मुळं रुग्णालयाची प्रतिमा ही फार उच्च पातळीला नेता येते.
माझा सन्मान हा माझा सन्मान नसून मी केलेल्या सेवेचा आणि व्रताचा सन्मान असल्याच्या भावना रमागिरी यांनी व्यक्त केल्या. यावेळी उषा बनकर ठाणे परिचारिका म्हणाल्या,
त्यांनी जे आमचं कौतुक केलं ते ऐकून आमची जबाबदारी वाढली आहे. आम्ही इथून पुढे आणखीन जोमाने काम करणार. आता सध्या आपल्या देशात युद्धजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. मी तुम्हाला प्रॉमिस करते की जर आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांनी आदेश दिले की तुम्हाला तिथे जावे लागेल, तर मी ठाण्याची वाघीण कुठल्याही क्षणी त्या युद्ध सैनिकांची सेवा करण्यासाठी जाईन.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आमच्या नर्सिंग पेशाची दाद घेतली, अशा भावना उषा बनकर यांनी व्यक्त केल्या. ममता मानतकर अकोला परिचारिका म्हणाल्या,
महाराष्ट्रामध्ये प्रथमच हा पुरस्कार सोहळा घेण्यात आला आहे.
आणि त्यांनी प्रत्येक कॅडरची, म्हणजे जसे असिस्टंट मेट्रन, मेट्रन, PHN, त्यानंतर GNM, ANM व तळागाळात जाणाऱ्या ह्या ज्या सगळ्या नर्सेस आहेत त्या नर्सांची दखल घेतलेली आहे. आणि MLA साहेबांनी भरभरून आणि खूप मनापासून सगळ्या नर्सेसचं खूप कौतुक केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आणि यानंतर ही प्रत्येक नर्सेससाठी एक प्रेरणा आहे की त्यांनी प्रत्येक जी नर्स आहे ही नर्स या पुरस्कार सोहळ्याला पाहून अशा प्रकारे काम करेल.
एखाद्या व्यक्तीच्या कामाची दखल घेतली तर ती व्यक्ती आणखी उत्स्फूर्तपणे काम करत राहते, अशा भावना ममता मानतकर यांनी व्यक्त केल्या. यावेळी वंदना बर्गे, चंदगड परिचारिका म्हणाल्या,
जिल्ह्यामध्ये 3 वर्ष सेवा दिली सिरोंचाला. त्यावेळेला माझ्या काळामध्ये खूप अंधश्रद्धा होती, लाईट नसायची, नक्षलवाद्यांचे हल्ले व्हायचे. त्या काळामध्ये मी एकटी तिथे काम करत होती. 24 तास अविरत सेवा दिलेली आहे. जेवण खाणं पिणं हे सगळं बाजूला ठेवून मला सेवा करत राहायचं होतं. जेव्हाही कोणताही पेशंट आला तरी त्याला मी पाठवलं नाही. तिथे डायरिया चा प्रकोप झाला होता, त्यावेळेला मी खूप कार्य केलं.
आमचं मूल्यांकन करून आम्ही केलेल्या सेवेला न्याय दिल्याबद्दल पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि खासदार धैर्यशील माने यांचे आभार मानते, अशा भावना वंदना बर्गे यांनी व्यक्त केल्या. maza maharashtra news, kolhapur.